नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण प्रिन्सेस कट बोटनेक गळ्याची कटिंग अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. इकडे मी मापही दिलेली आहेत, त्याप्रमाणे आता कटिंग पाहूया.
आज आपण थर्टी सिक्स साईजचा बोटनेक गळ्याची कटिंग पाहणार आहोत. पूर्ण उंची चौदा आहे, एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे मी. आता बोटनेक आहे म्हणून बंद गळ्याचं माप येणार आहे. बोटनेक आणि बंद गळा सेमच मार्किंग येतं, त्याच्यामुळे मी इथे आता मार्किंग करून घेते अगोदर. पूर्ण उंची चौदा आणि मुंड्यासाठी साडेसात इंच. आता ह्या लाईन मारून घेते. थर्टी सिक्स साईजसाठी आता इथे घडी मी छातीचा चौथा भाग नऊ इंच येतो आणि तुम्हाला जेवढी मार्जिन हवे आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता, दीड इंच. आता इथे पावणे दोन इंच आलेले आहे, पावणे अकरा आलेले आहे. बंद गळा आहे म्हणून मी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. एरवी मी साडेदहाच घेते, म्हणजे स दीड इंचच एक्स्ट्रा घेते, पण इथे बंद गळा आहे म्हणून पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता मुंड्याच्या लाईनसाठी म्हणजे शोल्डर आपण आता साडेसात टाकणार आहोत. बोटनेक आहे, बंद गळा आणि बोटनेकची शोल्डर आणि मुंडा सेमच येतो. इकडे ही साडेसात इंच. आता इकडे मी पाऊण इंचच देणार आहे, एक ते पाऊण इंचच द्यायचा इकडे आकार. बंद नेक आहे त्याच्यामुळे वरती अर्धा इंच इकडे गळ्यापासून स्लोप द्यायचा आहे. आता गळा रुंदी आपल्याला पाच इंच ठेवायची आहे, कारण इकडे शोल्डर आहे जी दीड इंच ते दोन इंचच राहिली पाहिजे, त्याच्यामुळे आता इथे शोल्डर आपली अडीच इंच राहिलेली आहे. पाव पाव इंच दोन्हीकडे जाईल आणि दोन दोन ते दीड इंच एवढी शोल्डर हवी आहे. इकडे जो ब्रॉडनेस आहे जास्त हवा आहे, त्याच्यामुळे मी शोल्डर इथे गळा रुंदी शोल्डरवर पाच टाकलेली आहे. आता इथे गळ्याची खोली मी तीन इंच टाकणार आहे, गळावरती हवा आहे त्याच्यामुळे. हा मी स्क्वेअर तयार करून घेते. आता आपल्याला आकार द्यायचा आहे. इथून मी सव्वा इंचावर तुम्हाला आकार जसा येईल तसा तो आकार देऊन द्यायचा आहे, बोटनेकचा आकार.
इथपर्यंतच मिळवायचा आहे. इथे आपल्याला थोडंसं असं खाली घेऊन नंतर मग असा हा आकार देऊन घ्यायचा आहे. डायरेक्ट इथे मिळवायचा नाही, नाहीतर मग ते असं वरती शिलाईमध्ये जातं आणि मग गळ्याचा आकार बिघडतो. त्याच्यामुळे थोडंसं अर्धा इंच इथे सरळ लाईन ओढायची आणि नंतर मग हा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता हे जे आहे ते आपण तीन इंचच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तो असा उतरणार नाही गळा. हा इकडे पण मी ए-, अर्धा इंच ते एक इंच सरळ घेतलेला आहे आणि नंतर हा आकार सव्वा इंचावर दिलेला आहे मी इथून. हे पहा, हा बरोबर आकार बोटनेकचा आलेला आहे. इथे मी अर्धा इंच स्लोप दिलेला आहे, ते जॉईन करून घेते. हा जो आपण मुंड्याचा आकार दिलेला आहे, आता ह्याचा अर्ध्यापर्यंत आपण सरळ येणार आहोत. हे सात इंचचा तीन इंच आणि इथून आपल्याला हा आकार द्यायचा आहे. हा मागच्या मुंड्याचा आहे. इकडे मी अर्धा इंच आतमध्ये घेणार आहे. इकडे अकरा घेतली तर इकडे साडेदहा इंचच घ्यायची आहे. कंबर एकतीस इंच आहे, त्याच्यासाठी मी टक्स पण येणार आहे, त्याच्यामुळे वरती जेवढं घेतलेलं आहे त्याच्या अर्धा इंच कमी घेते खाली. आता हा मागचा भाग रेडी झालेला आहे. अगदी पाच मिनटं पण लागली नाहीत आपल्याला, सोप्या पद्धतीने. आता हे मी कटिंग करून घेते, तुम्हाला मार्किंग एकदा दाखवते लिहून. हे पहा, हे मागच्या भागाचं हे मी ड्राफ्टिंग केलेलं आहे. गळा रुंदी पाच इंच, खोली तीन इंच, इकडे मी सव्वा इंच घेऊन बोटनेकचा आकार दिलेला आहे. हे शोल्डर आपली अडीच इंचाची राहिलेली आहे. मुंडा साडेसात इंचाचा घेतलेला आहे. इकडे एक इंच देऊन मुंड्याचा आकार दिलेला आहे. छातीची घडी नऊ इंच घेतलेली आहे. मार्जिन पावणे दोन इंच घेतलेला आहे. इकडे टक्स पण मारायचा चार इंचावर, इकडे अर्धा इंच, इकडे अर्धा इंच. आता हा बंद गळा आहे त्याच्यामुळे टक्स थोडा वरती गेला तरी चालतो. आता मी इथे साडेचार इंचाचा टक्स घेणार आहे. हा टक्स साडेचार ते पाच इंच घेतला तरी चालतो बंद गळ्यासाठी. टक्स आहे चार इंचाचा आणि वरती हा साडेचार इंच घेतलेला आहे. हे आता मागचा भाग मी कटिंग करून घेते.
गळा आपल्याला पुढचा आणि मागचा सेम ठेवायचा आहे. आपला असा बोटनेक येणार आहे. हा जो भाग आहे तो ब्रॉड हवा आहे, शोल्डर कमी हवे आहेत, त्याच्यामुळे मी हा डीप घेतला नाही. जास्त जर डीप घेतला तुम्ही नेहमीप्रमाणे जर साडेचार चार इंच घेतला तर हा गळा उतरतो, म्हणजे असा इकडे उचलला जातो. त्याच्यामुळे जर शोल्डर आपल्याला कमी हवे असतील, हा जो भाग आपल्याला रुंद हवा असेल तर ही जी उंची आहे ती कमी करायची, बोटनेकची वरती घ्यायची. आता आपला मागचा भाग रेडी झालेला आहे. आता मी पुढचा भाग तयार करून घेते. हा राहिलेला पेपर आहे त्याच्यावरच मी पुढच्या पण भागाची कटिंग करून दाखवते. हुक आणि पट्टीसाठी अर्धा इंचाची, अर्धा ते पाव इंच तुम्ही जेवढी तुमची शिलाईमध्ये जाते तेवढं मार्जिन सोडायचं आहे. इथे मी आता पाव इंच सोडलेलं आहे. खाली इकडे आता अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. मागच्या भागापेक्षा इकडे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. त्याच्यावरच काढू शकतो आणि कापडवर वाढवू शकतो आपण, पण हे डिटेल तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून मी आता हा वेगळा पेपर घेऊन याच्यावर कटिंग करून दाखवते. इकडे आपल्याला अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, टक्स आपण मारतो त्याच्यासाठी. इकडे मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे आणि बाकी आपण सेम कटिंग करणार आहोत मागच्या भागासारखी. ही मी मार्किंग करून घेते सगळं. इकडे आपण अर्धा इंच वाढवलेला आहे, इकडे पाव इंच वाढवलेला आहे. इकडे आपण अर्धा इंच स्लोप दिलेला तो तसाच आहे, साडेसात इंच. आता इकडे आपण साडेसात इंच मुंडा घेतलेला. हा आपला मागचा भाग रेडी झालेला. आता पुढच्या भागासाठी आपण सगळ्यात आधी मुंडा मुंडा मी आता पाऊण इंच आतमध्ये घेते. अर्धा ते पाऊण इंच आतमध्ये घ्यायचा असतो बोटनेक आणि बंद गळ्यासाठी. इथून एक इंच सेम मागच्या भागाला जसा आपण आकार दिला तसंच याचा अर्धा करायचा आणि इथून आकार देऊन घ्यायचा.
आता मुंड्याचा झाला. आता आपण प्रिन्सेस कटचा आकार देणार आहोत. आता आपली ही जी उंची आहे पंधरा, तिथपासूनच आपण अगोदर टक्स पॉईंट काढूया. आता ब्लाऊजवर टक्स पॉईंट दहा इंच आलेला होता, अंगावरही तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यात फक्त अर्धा इंच प्लस करायचा आहे. आता दहा आलेला तर मी साडेदहा इंच घेतलेला आहे. आणि इकडून घेताना छातीचा दहावा भाग घ्यायचा. आता छाती छत्तीस आहे, छत्तीसचा दहावा भाग पावणे चार इंच येतो. इकडे मी पावणे चार इंच घेतलं. हे जो पॉईंट आहे तो आपला टक्स पॉईंट झाला. आता इकडे साडेतीन इंच, हे पाव इंच सोडून पुढे मार्किंग करायचं आहे, कारण हे आपलं पाव इंच शिलाईमध्ये जाणार आहे. आता इकडे अडीच इंचचा टक्स घेणार आहे मी. आता हे आहे पाऊण इंच वरती सरळ लाईन ओढायची आहे. आता इथून खाली आपल्याला सहा ते साडेसहा इंच ह्याचा जो मध्य येईल तिथपर्यंत मार्किंग करून घ्यायचं आणि हा आकार मिळवून घ्यायचा आहे इथून. हे झालं. आता आपण हा पॉईंट आहे तिकडे जॉईन करणार आहोत. आता हे अडीच इंच आपण इकडे एक्स्ट्रा घेतलेलं होतं अगोदरच, त्याच्यामुळे आपल्याला परत कापडवर वाढवायची गरज लागणार नाही. आता हे जे अर्धा इंच घेतलेलं आहे या लाईन आपण सरळ खालपर्यंत आणायचे आहे. इथे आपल्या शिलाईमध्ये जातं, त्याच्यामुळे हा भाग उचलला जातो हे असं, त्याच्यामुळे हा भाग आपल्याला खाली घ्यावा लागतो. आता इथून इकडे आपण क्रॉसमध्ये जोडणार आहोत या पॉईंटपर्यंत, अर्धा इंच घेतलेलं तिथपर्यंत. आता इकडे तुम्हाला जर इकडे टक्स मारणार असाल, इथे एक टक्स येतो, तो मारणार असाल तर इथे कट करायची गरज नसते. इथे जर टक्स मारणार नसेल तर इकडेही आपण कट करून घेणार आहोत, कारण टक्स मारल्यानंतर ही बाजू कमी होते. हे पहा, हे आपलं ड्राफ्टिंग आता झालेलं आहे. आता तुम्हाला लिहून दाखवते मी, जसं मागच्या भागाला लिहून दाखवलं तसं. हे पहा, इकडे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं ते टक्स अडीच इंचाचा आहे. इथे टक्सची रुंदी आपण पावणे चार इंच घेतलेली आहे. छातीगडी नऊ इंच, मार्जिन दोन इंच पुढच्या भागासाठी, मागच्याला दीडच इंच घेतलेली. इकडे आपण एक इंच मागच्या मुंड्याचा इथून एक इंच घेतलेला. आता हे जे आहे ते कट होणार आहे आपलं, हा भाग कट होणार आहे, हाही भाग आपला कट होणार आहे.
हे आपलं हुक आणि बटन इकडे देणार आहोत, त्याच्यासाठी पाव इंच घेतलेला आहे. गळ्याची खोली तीन इंचच आहे, मागच्या आणि पुढच्या सेम आहे. रुंदी पाच इंच आहे. शोल्डर आपली अडीच इंच तयार, पावणे दोन ते दोन तयार होईल. जसं आता शिलाईमध्ये तुमचं जेवढं जाईल तेवढं. दीड इंच झाली तरी ही चालते, कारण आपल्या गळ्याची खोली कमी घेतलेली आहे. अर्धा इंच इथे आपण स्लोप दिलेला आहे. मुंड्याची लाईन साडेसात इंच घेतलेली आहे. मुंड्याची लाईन आपण अर्धा इंच ही कट झालेली आहे, म्हणजे ही सात इंचच राहिलेली आहे. हे पहा, बरोबर सात इंच ही मुंड्याची लाईन राहिलेली आहे. अर्धा इंच आपण कट केलेली आहे मागच्या बरोबरच, मागच्या घडीवर. आता हे पुढचा भाग पण आपण कटिंग करून घेऊया. हे पहा, हा आपला पुढचा भाग, हा मागचा भाग रेडी झालेला आहे. आता आपल्याला कुठेच वाढवायला लागणार नाही, कापडवर डायरेक्ट आपण ही कटिंग करू शकतो. मी दाखवते कटिंग पण हवं तर, आणि शिलाईचा व्हिडिओ पण हवा असेल तर नक्की सांगा. हा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.